हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वीटी स्वीटी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा जो व्हिडिओ आहे, जो ब्लॉग बनवला आहे तो आहे ॲग्रोविजन, म्हणजे नागपूरमधील जे ॲग्रोविजन लागलं होतं तिथे गेलो होतो. तिथे छानपैकी बनवला होता, म्हणजे तिथे काहीतरी आपल्या कामाचं मिळेल का हे बघायला गेलो होतो. पण खूप काही तर नाही मिळालं, पण सगळ्यात जास्त म्हणजे तिथे होतं शेतकऱ्याविषयी, शेतीविषयी खूप काही माहिती, शेतीविषयीची जे काही आपल्याला लागणारे हे असते ते सगळं काही तिथे होतं. छान होतं वातावरण, तर खूप मस्त होतं. बघा बाहेर तर खूप छान असे रोज छानपैकी असं लावलेलं होतं, एकदम मस्त असं वातावरण पण होतं तिथचं. करमण्याजोगतं दिवसभरसुद्धा आपण तिथे थांबू शकतो, छानपैकी पाहू शकतो. खूप दिवसभर तर राहतात, संध्याकाळच्या वेळेला ते बंद होते, पण दिवसभर खूप मस्त मज्जा येते. पण मी गेली होती संध्याकाळी सहा वाजता, म्हणून मला यावं लागलं झटपट घरी. बघा सहा वाजता गेल्याच्या नंतर पहिले बाहेरमध्ये तर एकदम मस्त असा व्ह्यू आहे, छान आहे. तिथून थोडा वेळ आम्ही रील वगैरे बनवली आणि मग तिथून गेलो आतमध्ये. आतमध्ये पण मला जायचं होतं एका कामासाठी म्हणून गेलते की तिथे मला एक माझ्या कामाची वस्तू पाहिजे होती, जे मला मिळालीच नाही, त्यामुळे थोडं हे वाटलं. तर बघा गेली आणि तिथे एक नाही तर निदान चारशे स्टॉल लागलेले होते, पण संध्याकाळची वेळ होती म्हणून काही स्टॉल बंद पण झालेले होते. जर तुम्हाला जायचं असेल नागपूरच्या ॲग्रोविजनमध्ये तर ते तुम्ही जाऊ शकता संध्याकाळी सहा वाजायच्या आधी, म्हणजे तुम्हाला सगळं काही पाहायला मिळू शकते. तर आता हे को किती तारीखपर्यंत होतं ते मला माहीत नाही, पण आठ ते दहा दिवस असं होतं. तर आता अजून अजून चालूच असेल असं काही दिवस तरी. तर बघा आतमध्ये खूप काही आपल्या शेतीविषयी खूप काही पाहायला मिळतात. तर हे जे आहे ते पूर्ण म्हणजे आपल्याला शेतात जे लागतात तेच आपल्याला ट्रूड वगैरे जे काही ट्रॅक्टर काही शेतीत लागणारे सामान असतात तेच काही मिळतात. आणि सोबतच बघा तिकडे पण खूप लोकं पाहायला, खूप गर्दी पण होती, पण सहा वाजता थोडी कमी झाली होती. स्टॉल पूर्ण काही खाली झाले होते, काही होते आणि काही लोकं तिथून गेलेले होते, बंदसुद्धा झाले होते, कारण त्याचे त्याचा वेळच आहे सहा वाजेपर्यंत. बघा छानपैकी इथे दिसते शेतीबद्दल जे काही माहिती असते ते सुद्धा आपल्याला मिळून जाते. काही आपल्याला जर लागणारे असतं खत पाणी वगैरे ते पण तिथे मिळून जाते. आणि सोबतच तिथे होतं छानपैकी लोणचे पापड वगैरे हे पण घरगुती खूप काही होतं तिथं घेण्याजोगतं. पण सगळ्यात महत्त्वाचं की मी काही नेलं नव्हतं, त्यामुळे बाईकवरती ते आणायचं कसं ते सुद्धा हा प्रश्न होता, म्हणून मी काहीच घेतलेलं नाही तिथून. बघा तिथे छानपैकी माहीत नाही याला काय म्हणते <laughs> हे पाहूनही मला काही समजलं नाही नेमकं आहे काय ते, कारण आपल्याला आपण कधी बघितलं नाही तर ते माहीत पण नाही राहणार. त्यानंतर इकडे पण छान लोकं तर खूप सारे होते, काही बाहेर बसून खूप मोठ्या जागेवर ते एक बनलेलं होतं आणि तेवढी जागा जागा असूनसुद्धा छानपैकी तेवढ्या चेअर वगैरे टाकून खूप मस्त होतं तिथे.
बघा आतमध्ये गेल्याच्या नंतर छानपैकी माहीत नाही हा डोर काऊन लावून होता. समोर मोठी एल ई डी अशी लागली, त्यावर आपल्याला सगळं काही असं दाखवत होतं, काय उपयोगाचं आहे काय नाही आहे. खूप लोक होते आणि व्हिडिओ काढायच्या वेळेस तर सगळेजण पाहते की व्हिडिओ घेत आहे म्हणून सोबतच सगळं आप मी रीलसुद्धा बनवलेली होती. बघा खूप फिरलो, तेवढे स्टॉल बघितले. बघा हे काय आहे, लोणचे वगैरे असं काहीतरी होतं आणि समोर फ्रूटचे कापूस, फ्रूटचे झाडं, छानपैकी खूप काही पाहण्याजोगतं होतं तिथे. पण वेळ झाल्यामुळे खूप कमी पाहायला मिळालं. लवकर जर गेलं असतं त्याहीपेक्षा छान आणि खूप काही अजून पाहायला मिळालं असतं. बघा वेगवेगळ्या जागेवर गेल्यावर आपल्याला वेगवेगळं काहीतरी पाहायला मिळते आणि पाहायला मिळाल्यानंतर त्यातून आपल्याला काहीतरी घेण्याजोगतं शिकण्याजोगतं सुद्धा असते. म्हणून प्रत्येक ठिकाणी जाऊन आता बघा इथं हळद, तिखट वगैरे हे सगळं विकायला होतं. टमाटे वांगेसुद्धा म्हणजे होते तिथे सात ते आपण घ्यायसाठी पण होते, तसेही आपण घेऊ शकत होतो. लोणचे, मसाले, पापड हे सगळं काही तिथे मिळत होतं. पण एक आहे की तिथे खूप जास्त महागसुद्धा होतं, जेवढं आपण मार्केटमध्ये घेतो त्यापेक्षा म्हणजे असं समजा की डबलीनं सुद्धा तिथे भाव होता, कारण त्या जागेचा आणि त्या वेळेचा सगळ्यात जास्त महत्त्व असते. मी रेट तर विचारलं पण महागामुळे मी काही घेतले नाही. इथे छान होतं बघा, खूप मस्त होतं, पण त्याचे प्राईस पण बापरे दंग झाली म्हणून काहीच घेतलेलं नाही. नंतर अजून गेलो समोर, छानपैकी बघितलं तर छान कापसासाठी कोणती औषधं काय हे ते ह्या सगळ्या गोष्टी होत्या. छानपैकी पुस्तकं वगैरे होते, पुस्तकालयसुद्धा होतं, जिथं आपल्याला कृषीविषयी काही माहिती मिळते ते त्याच्यासाठी ते पुस्तकं होते. मग अन्नपूर्णा इथे पण छानपैकी आपल्याला घरगुतीच काहीतरी होतं. खूप काही फिरलो, एवढे स्टॉल बघायला तर बापरे खूप वेळ लागलेला होता. वेळ लागूनही सुद्धा मी शॉर्टकटमध्ये भराभरा बरोबर जास्त वेळ थांबलीसुद्धा नाही आणि पटपट पटपट निघत गेली. तुम्हाला जर इथे जायचं असेल तर वेळ काढून जायचं आणि दिवसाला गेलं तर खूप काही आपण तिथून घेऊसुद्धा शकतो. आणि संध्याकाळच्या वेळेला तर सहा वाजताच्या नंतर ते बंदच होऊन जाते. नंतर झटपट बाहेर येण्याची तयारी चालू होती माझी, कारण मला बिलकुलच तिथं हे वाटत नव्हतं. असं वाटत होतं की काही तर आहे नाही आपल्या कामाचं, विनाकारणच आलो असं मला वाटायचं. कारण नंतर मग आली मी पटकन बाहेर आली. छानपैकी बाहेर खूप छान असा मस्त बाहेरचा व्ह्यू होता. बाहेर बघितलं, थोडासा बाहेर व्हिडिओ बनवला आणि तिथे बघा छानपैकी सजावट खूप मस्त केलेली होती. दिवसभरसुद्धा आपण तिथे छानपैकी बसू शकतो आणि बसल्यानंतर आपण तिथून काही घेऊसुद्धा शकतो. खूप काही आहे. मला तिथं गेल्याच्या नंतर एकच गोष्ट आवडली होती, ती म्हणजे ते एक बनलेलं होतं छानपैकी बास्यांपासून अशी कॅन्टीन बनली होती. बास्यांपासून पूर्ण त्याला बासी यूज केलेले होते त्या कॅन्टीनला. फक्त तेच एक आहे जे मला तिथं गेल्याच्या नंतर आवडलेलं होतं. ते खूप छान दिसत होतं आणि छानपैकी लायटिंग वगैरे लावून मस्त दिसायचं. आता ते व्हिडिओमध्ये दाखवतेच मी, पण तिथे गेल्याच्या नंतर ते आहे एक छानपैकी पाहण्याजोगतं. बघा ट्रॅक्टर तर एवढे सारे दिसणार तुम्हाला, एवढे सारे ट्रॅक्टर आहे की बोलायचं कामच नाही. छोटे छोटे ट्रॅक्टर, मोठेवाले ट्रॅक्टर, जे सी बी, अरे अरे पूर्ण शेतीविषयीच आहे तिथे. म्हणून असं वाटायचं की आपलं तर काही शेतीचं काही काम नाही म्हणून विनाकारण गेलो, पण गेल्याच्या नंतर थोडं काहीतरी चांगलं पाहायला पण मिळालं. सोबतच बघा ट्रॅक्टरची खूप सारे ट्रॅक्टर होते, एक दोन तीन नाही तर प्रत्येक ठिकाणी ट्रॅक्टरचे स्टॉल लागलेले होते. प्रत्येकजण छोटे छोटे ट्रॅक्टर घेऊन छानपैकी त्या वरांड्यामध्ये फिरतसुद्धा होते. मस्त असं वातावरणसुद्धा होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे ते जे मी तुम्हाला म्हटलं की बासापासून बनलेली ते कॅन्टीन आहे आणि खूप छान असं तिथं वाटत होतं. बघा लायटिंग छान पूर्ण ते बासापासून बनलेलं आहे. खूप असं हे दिसत होतं, खूप मस्त दिसत होतं ते. बघा मी थोडा वेळ थांबली पण तिथे पाहिलं पण, पण जास्त वेळ थंडीचे दिवस आहे म्हणून जास्त वेळ संध्याकाळची वेळ होती म्हणून काही खूप वेळ बसलो नाही. लगेच तुरंत पाच मिनटं थांबलो आणि लगेच तिथून परत आलो. बघा ही जे सी बी एवढी उंच होती <laughs> की मी ही पहिल्यांदा पाहिली, एवढी वरती गेलेली जे सी बी पहिल्यांदा बघितलेली मी. आणि नंतर समोर गेलं तर सायकल वगैरे छानपैकी असं फुलांनी सजवलेलं, कुंडी वगैरे असं खूप काही ठेवलेलं होतं आहे तिथे. पुष्कळ काही आहे पाहण्याजोगतं. पाहिल्यानंतर आपल्याला वेळ लागतो, सगळ्यात महत्त्वाचं वेळेचं महत्त्व, कारण दिवसभर आपल्याला वेळ असते तर दिवसभर आपण जाऊ शकत नाही. तुम्ही संध्याकाळी गेले तर संध्याकाळी ते बंद करायच्या तयारीत होते, त्यामुळे काही अर्धवटच पाहायला मिळालं. जायचं असेल तर दिवसा जाऊ शकता, मस्त छानपैकी ती व्ह्यू आहे, दिवसभर मस्त तिथे फिरून छानपैकी एन्जॉय करून येऊ शकता. आणि झटपट निघाली मी बाहेर, माझी बाहेर जायची तयारी चालू होती. चालायचं पहिले घरी जायचं घरी जायचं, कारण तिथे काही खूप वेळ थांबल्यानं मला होत होतं बोर, म्हणून मी पटापट गेली घरी. आणि नवीन असे स्वीटी the x makeup Sweety स्वीटीचे व्हिडिओ बघत राहा, लाईक करत राहा, शेअर.